नमस्कार. सत्या आणि मीरा बोलत असतात. आता या दोघांचं बोलणं सुरू असताना देविका तिथे आलेली असते आणि देविकाच्या कानावर मीरा सत्याला काही सांगत आहे हे आता ऐकायला आलेलं असतं. देविका स्वतःशी बोलत असते, ही मीरा एवढ्या हळू आवाजामध्ये या सत्याला काय सांगत आहे? आणि अशातच आता मीरा सत्याला म्हणत असते, मी असं ऐकलंय की आपली देविका ही आपल्या पंकजला फसवते म्हणून. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं काय बोलतेस तू हे आणि कशाबद्दल बोलतेस? त्यावर मीरा पुढे म्हणत असते, मला असं कळलंय की या देविकाचं पंकजच्या आधी एक लग्न झालेलं आहे आणि त्यापासून तिला एक 10 ते 12 वर्षाचा मुलगा देखील आहे. हे वाक्य ऐकल्यावर सत्या अवाक झालेला असतो आणि नेमकं हे वाक्य देविका ऐकून एकदम हतबल झालेली असते. ती खूपच घाबरलेली असते. देविका स्वतःशी बोलत असते, बाप रे बाप, म्हणजे या मीराला माझ्या पूर्व आयुष्याबद्दल कळालंय तर बाप रे, आता काय करू मी? मीराने तर सत्याला सांगितलं, सत्याने जर आता घरात बोभाटा केला तर मात्र या घरातून मला चालतं व्हावं लागेल. देवा, काय करू मी आता? कसं समजावू या दोघांना? एक वेळ मीराला समजावणं सोपं आहे, पण त्या सत्याला समजावणं तितकंसं सोपं नाहीये. आणि अशातच आता प्रचंड घामाघूम झालेली देविका कशीबशी चालत आता थेट आपल्या बेडरूममध्ये जाण्याचा प्रयत्न करत असते. त्याच दरम्यान ती धडपडते आणि तेवढ्यात मीराचं लक्ष देविकाकडे जातं आणि देविका अशी का चालत आहे हे आता मीराच्या लक्षात आलेलं असतं आणि लगेचच मीरा म्हणत असते, काय ग देविका, आमच्या दोघांचं बोलणं चोरून ऐकलंस की काय? त्यावर देविका तोंड चचपडत बोलत असते, नाही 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 नाही, मी काय नाही ऐकलं. त्यावर सत्या म्हणत असतो, ए बबडे, ऐकलं असेल तर हो बोल, कारण तुझा पर्दाफाश करणार होता मी आता थोड्या वेळात. त्यावर देविका लगेचच हात जोडत म्हणत असते, मी तुम्हा दोघांसमोर हात जोडते, माझ्या आयुष्याची नासाडी करू नका. एकतर माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली आहे, ती चूक सुधारण्याचा मी खूप मोठ्या कसोशीने प्रयत्न करत आहे, त्यात तुमच्या दोघांची मला साथ हवी आहे. त्यावर देविकाला थेट मीरा म्हणत असते, म्हणजे मला जे सत्य कळायला आहे ते सगळं बरोबर आहे तर? त्यावर देविका म्हणत असते, हो मीरा, पण खरंच यात माझी काय चूक नाही आहे. खरंच माझी परिस्थिती तशी आहे ना की मी खूपच एकदम डगमगली आहे.
त्यावर आता सत्या म्हणत असतो, आणखी किती खोटं बोलणार आहेस तू? मला सांग, जे काही केलंस त्याबद्दल तू घरातल्या कोणाला तरी विश्वासात घेतलास का? त्यावर आता थेट देविकाच्या तोंडून एकही शब्द फुटत नसतो. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, तुम्ही हिच्याकडनं चांगल्याची अपेक्षा कसं काय करू शकता? ही फक्त फसवू शकते, बाकी काही नाही. त्यावर आता देविका म्हणत असते, Meera, I am so sorry, पण खरंच या घरात टिकून राहण्यासाठी यापुढे मला तुझी साथ हवी आहे. कारण तुला खरंच मी मानते मनापासून, पण मी तुला कधी बोलून दाखवलं नाही. या घराची खरी सून तूच आहेस, कारण या घराला आत्तापर्यंत व्यवस्थित तूच सांभाळलं आहेस. तुम्ही दोघं पैसे कमवता आणि दोघंही या घरावरच पैसे खर्च करता. या घराचा जो हप्ता आहे, म्हणजे आईने काढलेल्या कर्जाचा, तो देखील तुम्ही दोघं फेडता. मी एवढं कमवत असूनही तुम्हा दोघांना यात मदत करू शकत नाही, किंवा माझा नवरा पंकज तोही काही पैसे देत नाही, तरीही तुमची याबाबत कधी काही तक्रार नसते. खरंच हॅट्स ऑफ you, तुम्ही दोघं या घरातील खरंच सोनं आहात. त्यावर आता सत्या म्हणत असतो, अगं ये धुमकेतू, बघितलंस ना, ही बबडी आपल्याला चण्याच्या झाडावर चढवते, का तर हिचं सत्य आपण कोणाला सांगू नये म्हणून. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, सत्या दादा तसं काही नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट सत्या म्हणतो, काय काय म्हणालीस तू मला सत्या दादा? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो, मी तुम्हाला खरंच मनापासून मानते. एक वेळ कधी मी तुम्हाला समोरून काय बोलले नसेन, पण मनात मला तुमच्याबद्दल खूप आदर आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट मीरा म्हणत असते, हे बघ देविका, तुझे खायचे दात आणि दाखवायचे दात हे दोन्ही वेगवेगळे आहेत हे मला चांगलंच माहिती आहे, पण लक्षात ठेव, हे एवढं मोठं सत्य मी सगळ्यांपासून लपवून ठेवू शकत नाही. मला जे कळायला इतके महिने गेलं ते बाकीच्यांना कळायला आणखी वर्ष जाऊ नये असं मला वाटतंय. त्यावर आता देविका म्हणत असते, ठीक आहे, नाईलाज आहे माझा, मी तुला आणखी काही बोलू शकत नाही. माझा संसार जर तुला मोडताना बघायचा असेल तर तू खुशाल सांगू शकतेस. त्यावर आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू ही तुला इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करते, पण मला तर वाटतंय ना हिचा पर्दाफाश आपण केलाच पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय आता तिथे रिया आलेली असते आणि रिया म्हणत असते, कोणाचा पर्दाफाश करायचा आहे? आणि अशातच आता देविकाला आणखीनच घामाच्या धारा लागतात.
कारण रियाला जर कळलं तर रिया सगळ्यांनाच सांगणार आणि त्यानंतर चांगलाच बोभाटा होणार. तेवढ्यात आता थेट मीरा म्हणत असते, रिया कोणाचा नाही, आम्ही सहजच बोलत होतो. आता मीराने वेळ मारून येण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि तेवढ्यात रिया म्हणत असते, ठीक आहे, मला सांगायचं नसेल तर नका सांगू, मी आत्ताच्या आत्ता निघून जाते माझ्या बेडरूममध्ये. आणि लगेचच आता रिया तिच्या आलेल्या फोनवर बोलत तिथून निघून जाते. अशातच आता देविकाने मीराचे पाय धरलेले असतात आणि देविका म्हणत असते, मीरा अशीच मला साथ दे, खरंच तुझी साथ असेल ना तर मी या घरात टिकून राहू शकते. त्यावर मीरा म्हणत असते, हे बघ देविका, मी आत्ता रियाला काही सांगितलं नाहीये, याचा अर्थ हा नाही की तुझ्या खोट्यामध्ये मी सामील होईन, पण तुला एवढं सांगते की तुला स्वतः सगळ्यांसमोर तुझं हे सत्य कबूल करायचं आहे, जेणेकरून तू सांगितलंस त्यामुळे त्या सगळ्यांना असं वाटेल की खरंच तुझ्याही मनात तेवढं काही पाप नाही आहे. आणि जर उद्या त्यांना बाहेरून कळलं किंवा माझ्याकडून कळलं तर मात्र तुझी त्यांच्यासमोर काय लायकी राहील हा तरी विचार कर. त्यावर आता देविका म्हणत असते, बरोबर तुझं मीरा, पण आता मी काय करू ते सांग. त्यावर आता थेट देविकाला मीरा म्हणत असते, तू आता एक काम कर, आता शांत जाऊन झोप जा, यावर सगळा विचार कर आणि सकाळी सगळ्यांना याबाबत सांग. आणि अशातच आता देविका बेडरूममध्ये जाते. त्यावर सत्या म्हणत असतो, काय गं धुमकेतू, तुला काय वाटतंय, खरंच ही देविका सांगेल? त्यावर आता मीरा म्हणत असते, नक्कीच त्याबाबत ती विचार करेल, कारण मला आणि तुम्हाला याबाबत कळलंय, त्यामुळे तिला आज रात्री झोप लागेल की नाही याचा काही पत्ता नाही. इकडे आपण पाहतोय आता निरूपा खूप शांतपणे झोपलेली असते, कारण ती स्वतःशी बोलत असते, लवकरात लवकर मला माझ्या मनासारखं करायचं आहे आणि ते करण्यासाठी मला माझा प्लॅन हा लवकरच आता ॲक्टिवेट करावा लागेल. आता मीरा आणि देविका या दोघी मिळून नेमकं काय करणार हे तर पाहणाऱ्या.